Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मित्रानेच केला मित्राचा खून, पोलीस खाक्या दाखवताच खुनाची कबुली. पोलीस खाकी वर्दी दाखवताच आरोपी बोलू लागला पोपटासारखा. नांदगाव तालुक्यातील संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते हे म्हणजे साकोरा येथील निमतळा शिवारात शेतीमध्ये आरोपी योगेश उर्फ दत्तू बाळू पगार, आरोपी नंबर दोन देवाजी दगा बोरसे यांनी संगनमताने नियोजित कट कारस्थान करून खून केला. मयतास राहत्या घरून गोड बोलून सायगाव येथे तमाशा पाहण्यासाठी जाणे आहे हे सांगून बरोबर घेऊन मयत दीपक रमेश यास लोखंडी रॉडने संपविण्यात हिरो होंडा स्प्लेंडरच्या साहाय्याने बोकड्यासारखा गाडीवर वरून मुलडोंगरी फाटा येथील रोडवर टाकण्यात आले. अपघाताचा बनाव करत पोबारा केला. योगेश बाळू पगार, देवाजी दगा बोरसे यांनी राहत्या घरी जाऊन रक्ताने माखलेले कपडे बदलून आपले पत्नीसोबत काय घडले हे बघण्याचा बनाव करत हजर झाले. आरोपींच्या पत्नीने आरोपीस विचारले, धनी, यात तुमचा तर हात नाही ना? मयताच्या पत्नीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे दोन दाखल करण्यात आला आहे. आरोपींना पोलीस खाक्या खाकी वर्दीचा हिसका दाखवताच पोपटासारखा आरोपी बोलू लागला व राहत्या घरातून रक्ताने माखलेले कपडे पोलिसांना काढून दिले. मयताच्या पाच म्हशी, तेरा कोकरू हे देखील आरोपी याकडे सांभाळण्यासाठी आहे. आरोपींनी हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकलचा देखील वापर केला आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपविभागीय मनमाड यांनी भेट दिली. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खडांगळे, संतोष बहाकर, मनोज वाघमारे, विनायक जगताप यांनी भेट दिली. पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी करत आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.